विधानसभेचा निकाल लागला, महायुतीची गाडी सुसाट धावली तर दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र भुईसपाट झाली. आता मुख्यमंत्री कोण होणार अशा चर्चा रंगू लागल्यात. devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar हे तिघही तोडीस तोड, प्रशासन चालवण्याचा उत्तम अनुभव आणि राजकीय पकड असलेले नेते असल्यानं यातील कोणाच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ टाकायची असा मोठा प्रश्न मोदी शहांसमोर पडलाय. त्यानुसार मुख्यमंत्री पदाबाबत नवनवीन फॉर्म्युले सुद्धा समोर येऊ लागलेत. कोणालाही नाराज न करता मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची निवड करायची आणि जसं मागील अडीच वर्ष सरकार चालवलं त्याचप्रमाणे पुढे चालवायचं असा मोदी शहांचा प्लॅन असणार आहे. यासाठी महायुतीकडून नवनवीन फॉर्म्युल्याची चाचपणी सुद्धा महाराष्ट्रात केली जाते. सध्या तरी यामध्ये 3 फॉर्म्युले जोरदार चर्चेत आहेत. हे फॉर्म्युले आहेत तरी कोणते, त्यात कोणाचा फायदा आणि तोटा होऊ शकतो की मोदी शाह वेगळंच काहीतरी करतील, ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मुख्यमंत्री पदाचा पहिला फॉर्म्युला असू शकतो तो म्हणजे 5 वर्ष भाजपचा मुख्यमंत्री. आकडेवारी जर बघितली तर महायुतीनं 230 जागांवर विजय मिळवलाय. यात भाजप 132 जागा, शिवसेना शिंदे गट 57 जागा आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाला 41 जागा मिळाल्यात. भाजप हाच मोठा पक्ष ठरलाय. इतका मोठा की त्यांना तसं बघितलं तर शिंदे आणि अजित पवारांची तितकीशी गरज सुद्धा लागणार नाहीये. त्यामुळं संपूर्ण 5 वर्ष भाजपचाच मुख्यमंत्री होईल असा दावा मोदी शाह करू शकतात. भाजपनं या निवडणुकीत घेतलेली मेहनत, निवडणुकांचं मायक्रो प्लॅनिंग, मोदी शाह आणि फडणवीसांचा झंझावात या गोष्टी बघता भाजप मुख्यमंत्री पदावरील दावा सोडेल याची अजिबात शक्यता नाहीये. भाजप स्वतःकडे संपूर्ण 5 वर्ष मुख्यमंत्रीपद ठेवेल आणि devendra fadnavis हेच पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील याचे चान्सेस जास्त आहेत. मुख्यमंत्री पदाचा दुसरा फॉर्म्युला असा म्हणजे अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घेणं. आता ही अडीच वर्ष eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यात असू शकतात. भाजपच्या जरी सर्वात जास्त जागा आल्या असल्या तरी त्यात मुख्यमंत्री eknath shinde यांचा मोठा वाटा राहिलाय हे कोणीही नाकारू शकत नाहीये. मागील अडीच वर्षात मुख्यमंत्री या नात्यानं एकनाथ शिंदेंनी घेतलेले झटपट निर्णय, लाडकी बहीण योजना, मराठा कार्ड यामुळे eknath shinde यांची प्रतिमा जनमानसात उजाळली आहे. eknath shinde हे उद्धव ठाकरेंना सुद्धा थेटपणे अंगावर घेतात. अनेक धडाकेबाज निर्णय घेत त्यांनी गद्दारीचा शिक्का सुद्धा बऱ्यापैकी पुसलाय. त्यातच भाजपनं एकनाथ शिंदेंना जर अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाची संधी दिली तर भाजपबद्दल सुद्धा चांगला संदेश महाराष्ट्रामध्ये पसरला जाईल. eknath shinde हे मराठा समाजाचे नेते आहेत. महाराष्ट्र राज्यात आरक्षणाचा मुद्दा सध्या शांत असला तरी कोणत्याही क्षणी तो उफाळून येऊ शकतो. अशा वेळी eknath shinde जर मुख्यमंत्री असतील तर भाजपसाठी ती सोयीची गोष्ट ठरेल. याशिवाय 2019 मध्ये भाजपनं मुख्यमंत्री पदाचा शब्द पाळला नाही असा आरोप उद्धव ठाकरे आजही करत असतात. अशा वेळी एकनाथ शिंदेंना अडीच वर्ष मुख्यमंत्री करून भाजप हा शब्द पाळणारा पक्ष आहे असा संदेश महाराष्ट्रात जाईल आणि इथून पुढच्या महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला त्याचा थेट फायदा होईल.
मुख्यमंत्री पदाचा तिसरा फॉर्म्युला म्हणजे 2, 2 आणि 1. आता म्हणजेच काय, तर भाजप 2 वर्ष मुख्यमंत्रीवर स्वतःकडे ठेवेल, त्यानंतर पुढची 2 वर्ष eknath shinde मुख्यमंत्री राहतील, तर त्यानंतर पुढील 1 वर्षासाठी ajit pawar मुख्यमंत्री होऊ शकतात. अजित पवारांची मुख्यमंत्री पदाची इच्छा काही लपून राहिलेली नाहीये. अनेकदा त्यांनी स्वतःही जाहीर कार्यक्रमात ती बोलून सुद्धा दाखवली आहे. अशा वेळी लॉंग टर्म राजकारणाचा विचार करून जर ajit pawar आपल्या ऐकण्यातील आहेत याची खात्री पटल्यानंतर भाजप अजित पवारांना सुद्धा मुख्यमंत्री पदाची संधी देण्यासाठी 2-2-1 या फॉर्म्युलाचा विचार करू शकते. 2004 मध्ये संधी असूनही शरद पवारांनी राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होऊ दिला नाहीये अशी टीका ajit pawar अनेकदा करतात. एक प्रकारे साहेबांनी मला मुद्दाम मुख्यमंत्री होऊ दिलं नाहीये असं अजित पवारांचं म्हणणं होतं. अशा वेळी अजित पवारांना 1 वर्षभर का होईना पण मुख्यमंत्री करायचं आणि बघा शरद पवारांनी दादांना मुख्यमंत्री केलं नाही पण आम्ही करून दाखवलं असा प्रचार महाराष्ट्रभर करायचा. त्यामुळे राष्ट्रवादीची मतं भाजप आपल्याकडे खेचू शकतं. पश्चिम महाराष्ट्रात आजही अजित पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि ज्या प्रकारे अजित पवारांनी प्रतिकूल परिस्थितीत आपले 41 आमदार निवडून आणले ते पाहता अजित पवारांची पॉवर अजूनही कायम आहे याची जाणीव भाजपला सुद्धा असेल. तर अशा प्रकारे आतापर्यंत तरी मुख्यमंत्री पदासाठी 3 फॉर्म्युला समोर येत आहेत, पण भाजप ऐनवेळी काय निर्णय घेते, कोणत्या धक्कातंत्राचा वापर करते ते पाहणं सुद्धा महत्वाचं असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण असेल? devendra fadnavis, eknath shinde की ajit pawar? की या तिन्ही नेत्यांना वगळून मोदी आणि शाह पुन्हा एकदा नवीन चेहऱ्याचा मुख्यमंत्री पदासाठी विचार करतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.